खाया पिया सुख से सोया रहा जमाना खोया, खाया पिया सुख से सोया रहा जमाना खोया. भज मन नारायण, भज मन नारायण, भज मन नारायण, भज मन नारायण.
जीवडा दो दिन का मेहमान कब सुमरोगे अब तुम कब सुमरोगे।
अब
जीवडा जीवडा दो दिन का मेहमान।
अब तुम
आता भगवंताचं भजन करणं गरजेचं आहे. महाराज म्हणले नरदेह मिळाला पण भजन होत नसेल तर त्याचा काही फायदा नाही आहे.
लख चौरासी फेर लख चौरासी फेर सुंदर पायो सुंदर रतन पायो. राम भजन को दियो कमल मुख, राम भजन को दियो कमल मुख, राम भजन को दियो दियो राम दियो.
वा वा, टाळी वाजवा. क्या बात है. महाराज म्हणले चौऱ्याऐंशी लक्ष योनी फिरून आल्यानंतर आपल्याला हा सुंदर नरदेह मिळाला. कमल मुख राम भजन को दियो. हे महाराज म्हणले आहे का नाही, करे टाळी बोला मुखी नाम. हाताने टाळी वाजवा आणि तोंडाने नामस्मरण करा. याच्यासाठीच आपल्याला हे दिले ना. अहो खाणं पिणं तर कुत्र्या मांजराच्या डुकराच्या बी जन्मात आहे. कोणी म्हणाल मी बंगला बांधला, ज्या चिमणीला हातपाय नाही ते बी खोपा बांधते. कोणी म्हणाल मला मुलगा झाला, तुला वर्षात एक झालं, कुत्रीला एका टायमाला बारा होतात, कलर बदलून वेगळ्या वेगळ्या व्हरायटी. बरोबर आहे ना? मग पुरुषार्थ काय? माणसाला भूक लागते, कुत्र्याला भूक लागते. होय अण्णा, माणसा माणसाला भूक लागते, कुत्र्याला भूक लागते. कुत्र्याला भूक लागली की कुत्र मालका पुढे जाऊन गोंडा घोळतं, आणि माणसाला भूक लागली की माणूस बायको पुढं. फारसा फरक नाही. आहार निद्रा भय मैथुन सर्व योनी समसमान. खाणं पिणं हे कुत्र्या मांजराच्या डुकराच्या जन्मात आहे. भजन नाही करता येणार बरं का. म्हणून एवढा सुंदर देह नाही, पावला हा देह काग टाळी न्याय, न घडो पाय घडो आले. एवढा सुंदर नरदेह आपल्याला मिळाला, पण आपल्याला किंमत कळालेली नाही. दारू पिऊन आयुष्याची बरबादी केली. एखाद्या पिणाऱ्याला विचारा दारू का पिता? एकाला मी म्हणलं का हो दारू का पिता? तो म्हणे आपल्या जीवनात टेन्शन आहे. म्हणलं मग रोगर पिना. टेन्शन आहे तर रोगर पी, कायमच टेन्शन जाईल ना. दारून टेन्शन जाता असं कोणी सांगितलं? होय बरं, जात असेल काही क्षणापुरतं, कारण दारू ब्रेनवर अटॅक करते. दारू विचारशक्ती तेवढ्या पुरती थांबवते. तुमचे जे चालू विचार आहे तेवढ्या पुरतं त्याला विसर पडते, बरोबर आहे. पण विसर नशा उतरल्याच्या नंतर टेन्शन गेलं का हजर आहे? बोला ना. नशा उतरल्यावर टेन्शन गेलं का हजर आहे? हजर आहे. तो म्हणे उतरल्यानंतर टेन्शन येतं ना. म्हणलं हो, आपण उतरूच देत नाही ना, उतरूच देत नाही. म्हणे महाराज कंटिन्युटी राहते. काय करतील पिलेल्या माणसं सांगता येत नाही. मला खोकला येत होता, मी एकाला म्हणलं खोकला यायला लागला रे, औषध सांग. ते म्हणे घेता का औषध? म्हणलं खोकला जात असेल तर न घ्यायला काय झालं? म्हणे एकच झाकण घ्या. कळलं तुम्हाला? म्हणलं एका झाकणात खोकला जाईल. तो म्हणे माझी बारा एकर जमीन गेली, तुमचा खोकला काऊन जाणार नाही? काय सांगणार आहे अशा माणसाला तुम्ही बोला. किती समजून सांगा ऐकत नाही महाराज माणसं. एकाला बायको रोज म्हणायची दारू पिऊ नका, दारू पिऊ नका, दारू पिऊ नका, दारू पिऊ नका. ते वैतागले एक दिवस आणि बायकोला झाकणभर दारू पाजली. त्या बाईन केलं किती कडवे आहे म्हणे हे. तो म्हणे तुला आज कळलं काय दुःख मी कसं पचवत असं काय एन्जॉय म्हणून थोडाच पितो, माझं मला माहिती काही बी करतील पण पेतील एवढं नक्की आहे. महाराज म्हणले नरदेहाची किंमत कळाली पाहिजे. दारू पिऊन आयुष्याची बर्बादी करण्यासाठी हा नरदेह मिळालेला नाही. आला या नरदेहात काहीतरी चांगलं करा. महाराज म्हणले याच्यासाठी नरदेह मिळाला पण कळाला नाही. साधू संतांना नरदेह मिळाला सुद्धा आणि कळाला सुद्धा. म्हणून महाराज म्हणतात आम्ही पुन्हा जन्माला येऊ अभंगाच्या पहिल्या चरणात.
उपजोनिया उपजोनिया पुढती
वा वा, क्या बात है, वा वा,
पुढती उपजोनिया
क्या बात है, वा
उपजोनिया
वा वा.
टाळ्या वाजवा. एवढं गोड गायल्यावर जीव वाळून टाकतात माणसं. काय गोड आहे. आपल्यात वन्स मोर नाही, नाही तर घ्यायला लावलं असतं. किती गोड गायला महाराज आहे. महाराज म्हणले उपजून या पुढे येऊ, काला खाऊ दही भात. आम्ही पुन्हा जन्माला येऊ. कशासाठी? दही भाताचा काला खाण्यासाठी. ऐका, काल्याला किती महत्व आहे बघा. महाराज म्हणले आम्ही पुन्हा जन्माला येऊ कशासाठी? दुसऱ्याच्या बांधावरचं गवत कापाय? हा नाही, काला खाऊ दही भात. दही भाताचा काला खाण्यासाठी आम्ही पुन्हा जन्माला येऊ. ऐका, आता काला शब्दाचा अर्थ लक्षात घ्या. काला शब्द कसा तयार होतो बघा. का अधिक आला बरोबर काला. जन्माला काला, याचा खरा अर्थाने विचार करणं म्हणजे काला. कोहम मी कोण आहे, कथमिदम मी कुठून आलो, जात मला कुठे जायचंय, कोवई करता विद्येते आहे मी कोण, कोणी गावीचा, एकटा छाईचा ठाई एक. काला तीन देहाचा होत असतो. हा लक्ष द्या. सूक्ष्म देहाचा काला वेगळा, कारण देहाचा काला वेगळा आणि स्थूल देहाचा काला वेगळा. काला तीन पद्धतीचा होत असतो. दही भाताचा खिचडी काला एक, हरिनामाचा खिचडी काला दोन, आणि तुका म्हणे काला कुठे अभेद देखिला, अभेदाचा काला तीन. दही भाताचा काला, हरिनामाचा काला आणि अभेदाचा काला. लक्ष देऊन ऐका बरं का. दही आणि लाही एकत्र केली की त्याला काय म्हणतात? बोला ना. दही आणि लाही एकत्र केली त्याला काय म्हणतात? काला. दूध आणि भाकरी एकत्र केली त्याला काय म्हणतात? काला. दारून पाणी एकत्र केलं, हा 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 कालवा, हा काला नाही बरं का. दही आणि लाही एकत्र केली की त्याला काला म्हणतात, बरोबर आहे ना? आता याच्यातलं दही सामान्य नाही आणि याच्यातली लाही सामान्य नाही. कोणतं दही आणि कोणती लाही आहे का? नामाचं दही आणि प्रेमाची लाही एकत्र करणं याचं नाव आहे काला. हे खाण्यासाठी एकमेकाच्या अंगावर पडत जाऊ नका बरं का. हे रूपक आहे. हे दही आणि लाही जसं एक जीव झाले तसं जीव ब्रह्माचं एक रूप व्हावं. जीव आणि ब्रह्म एक झालं की वेगळं करता येणं शक्य नाही. हे रूपक केलेलं आहे. नामाचं दही आणि प्रेमाची लाही एकत्र करणं याचं नाव आहे काला. म्हणजे
हरिनामाचा खिचडी काला,
वा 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 वा.
हरिनामाचा खिचडी काला,
हरिनामाचा खिचडी काला, हरिनामाचा खिचडी काला, प्रेमे मोहिला प्रेमे मोहिला.
वा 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 वा. महाराज म्हणले वाजवा वाजवा वाजवा, काय अडचण आहे आपल्याला, आहे का नाही? बघा टाळी वाजवली पाहिजे. भोजन की शोभा थाली से होती है, बाग की शोभा माली से होती है और भजन की शोभा ताली से होती है, इसीलिए ताली बजाना चाहिए. किती गोड आहे. मी म्हणलं ना, नामाचं दहीन प्रेमाची लाई, त्यांनी त्यांनाच अनुसरून प्रमाण दिलं. हरिनामाचा खिचडी काला प्रेमे मोहिला आनंद साजनी किंवा आनंदी, बरोबर आहे. महाराज म्हणले प्रेम प्रेम असावं, नाम मुखाला यावं, त्याच्यात प्रेम निर्माण व्हावं, हे ज्या दिवशी घडेल त्या दिवशी काला. आता नाम मुखाला येणं सोपं आहे का अवघड आहे? बोला. राम म्हणणं सोपं आहे का अवघड आहे? बोला ना. राम म्हणताना डोळे लावायची गरज नाही, तोंड वाकडं करायची गरज नाही, थुकत बाहेर राहायची गरज नाही. लक्ष तुमच्या, हा तोंडाची चव बदलावी म्हणून चकना खायची गरज नाही. राम नामाला स्वतंत्र चव आहे. राम म्हणणं सोपं आहे, पण राम मुखाला येण्यासारखं अवघड जगात काम नाही. पुन्हा एकदा ऐका, राम म्हणणं सोपं आहे पण राम मुखाला येण्यासारखं अवघड काम नाही. म्हणून राम मुखाला यावं आणि त्याच्यात प्रेम निर्माण व्हावं, हे ज्या दिवशी घडेल त्या दिवशी काला. म्हणून उपजून या पुढती येऊ काला खाऊ दैवात. का इथं येऊ महाराज, तुम्ही राहता तिथं काला नाही का? महाराज म्हणले नाही.
वैकुंठी ते ऐसे नाही, ऐसे नाही, वैकुंठी ते ऐसे नाही,
हो. क्या बात है.
वा वा वा. वैकुंठी तो ऐसे नाही कवळ काही काल्याचे. वैकुंठात काला नाही. का काला नाही वैकुंठामध्ये? ऐका, काला करण्यासाठी देव आणि भक्त लागतात. ऐकताय ना तुम्ही? काला कोणाकोणामध्ये होत असतो? देवामध्ये आणि भक्तामध्ये. वैकुंठ कोणाचं राहण्याचं ठिकाण आहे? बोला ना. वैकुंठात कोण राहतं? देव राहतो ना. म्हणून मेला केले येतात वैकुंठवासी. नाईन्टी आणून मेला तरी वैकुंठवासी आणि भजन करून मेला तरी वैकुंठवासी. पद्धतच झालेली नाही, आहे की नाही? वैकुंठात देव राहतो, पण आता देवाचा हल्ली मुकाम बदलला. ज्या सुखा कारणे देव वेडावला, वैकुंठ सोडून चांभारवाडीला आला. बरोबर आहे ना? आता देव इथं आहे ना. माझे भक्त गाती जेथे नारदामी उभा तेथे, मद भक्ता यत्र गायंती तत्र तिष्ठामी नारदः. माझे भक्त माझ्या गुणाचं जिथं गुणानुवाद करतात तेथे असे देव उभा. भगवंत सध्या इथे आहे, भगवंत सध्या इथे आहे. म्हणून कीर्तनात विक्षेप करणं म्हणजे देवाचा अपमान आहे, कीर्तनकाराचा नाही. कारण देव इथे आहे. कीर्तनातून उठून जाणं हा महाराजाचा अपमान नाही, देवाचा अपमान आहे. पण देव सध्या इथे आहे ना, म्हणून महाराज म्हणले या मृत्यू लोकात कालामध्ये, आणि काला कर्मभूमीमध्ये होत असतो आणि स्वर्ग भोगभूमी आहे. इथं पुण्य कमवायचं आणि तिथं जाऊन भोगायचं. कळलं माझं बोलणं? इथं पुण्य कमवायचं आणि तिथं जाऊन भोगायचं. इथं निवडून यायचं आणि मुंबईत राहायला जायचं. नाही कळलं का तुम्हाला? बरोबर आहे. मग पुण्याची पावटी सरे सवेची इंद्रपणाची उटी उतरे, मग येऊ लागती माघारी मृत्यू लोका. क्षीणे पुण्य मरते लोकम विशंती. तिथलं पुण्य संपलं की पुन्हा इथं जावं लागतं. म्हणून वैकुंठात काला नाही, सत्य लोकात काला नाही, अमरावतीत काला नाही, तो काला इथं आहे. वैकुंठी तो ऐसे नाही कवळ काही काल्याचे. ठीक आहे महाराज, इथं येऊन काला करणार, एकटे खाणार का नाही? एकमेका देव मुखी सुखे घालू उंबरी, वैकुंठी तो ऐसे नाही कवळ काही काल्याचे. ठीक आहे महाराज, इथं येऊन काला करणार, एकमेकाच्या मुखात घालणार, पण कुठं करणार? तुका म्हणे वाळवंट बर्वे नीट उत्तम, वैकुंठी तो ऐसे नाही कवळ काही काल्याचे. विठोबा रखुमाई. विठोबा रखुमाई. सर्वांनी टाळी वाजवा, सर्वांनी भजन म्हणा.